सालाबादप्रमाणे यंदाही राजमाता जिजामाता श्री गणेश चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश दत्तूशेठ पाटील व उपाध्यक्ष रवि दत्तूशेठ पाटील यांच्यातर्फे गणेश जन्मोत्सवानिमित्त भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी श्री गणेशाचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. सुरेश दत्तूशेठ पाटील व रवि दत्तूशेठ पाटील यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले.
स्वर्गीय दत्तूशेठ नारायण पाटील यांनी अथक परिश्रमाने ही वास्तू इथे निर्माण करून आज कल्याणकरांना आणि ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाखेड्यातून लोक इथे आज दर्शनाचा लाभ घेतात. आज खरं म्हणजे दत्तूशेठ नारायण पाटील यांचं जे स्वप्न होतं ते आज साकार झालेलं आहे. म्हणजे इथे जेवढे बाप्पाचे दर्शन घेतात हे त्यांच्या अथक परिश्रमामुळे आज ही वास्तू इथे निर्माण झालेली आहे आणि भाविकांचा प्रतिसाद खूप वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. त्यामुळे राजमाता जिजामाता गणेश चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश याग व भंडारा आपण आयोजित करतो गणेश जयंतीनिमित्त. त्यानिमित्त भाविकांनी, कल्याणकरांनी भरपूर प्रतिसाद देऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. गणेश भक्तांची व भाविकांची गणपती बाप्पा सर्व मनोकामना पूर्ण करो, त्यांना यश लाभो, हीच गणपती चरणी मी प्रार्थना करतो.